नमस्कार. चाचणी क्रमांक बत्तीस, सातारा जिल्हा. प्रश्न पहिला, सातारा जिल्ह्यात टिंबटिंब हे खनिज आढळते. अ बॉक्साईट, ब कायनाईट, क क्रोमाईट, ड मॅग्नीज. यातला योग्य पर्याय अ बॉक्साईट. प्रश्न दुसरा, सातारा शहराचे नाव कशावरून पडलेले आहे? अ शहराभोवतालच्या सात किल्ल्यांपासून, ब सात नद्यांवरून, क सात डोंगरावरून, ड सात संतांवरून. यातला योग्य पर्याय अ शहराभोवतालच्या सात किल्ल्यांपासून. प्रश्न तिसरा, सातारा शहर कोणकोणत्या नद्यांच्या संगमाजवळ स्थित आहे? अ कृष्णा व मांजरा, ब कृष्णा व गोदावरी, क कृष्णा व वेण्णा, ड कृष्णा व कावेरी. यातला योग्य पर्याय क कृष्णा व वेण्णा. प्रश्न चौथा, जेथे कृष्णा कोयना नद्यांचा संगम झाला आहे या ठिकाणास काय म्हटले जाते? अ महाबळेश्वर, ब कराड संगम, क फलटण संगम, ड प्रीती संगम. यातला योग्य पर्याय ड प्रीती संगम. प्रश्न पाचवा, सातारा जिल्ह्यातून सैन्यात जाण्याची परंपरेत कोणते गाव अग्रेसर आहे? अ पसरणी, ब वाई, क कराड, ड अपशिंगे. यातला योग्य पर्याय ड अपशिंगे. प्रश्न सहावा, इसवी सन एकोणीसशे बावन्नमध्ये भारतासाठी स्वातंत्र्योत्तर काळातले पहिले ऑलिम्पिकमध्ये जिंकलेले फ्रीस्टाईल कुस्तीतले वैयक्तिक कांस्यपदक विजेते कोण होते? अ खाशाबा जाधव, ब किरण भगत, क सुशील कुमार, ड साक्षी मलिक. यातला योग्य पर्याय अ खाशाबा जाधव.
प्रश्न सातवा, सातारामधील कोणते थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे? अ पंचबोल, ब माथेरान, क महाबळेश्वर, ड चिखलदरा. यातला योग्य पर्याय क महाबळेश्वर. प्रश्न आठवा, साताऱ्यातील भिलार हे पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. अ चूक, ब बरोबर. यातला योग्य पर्याय ब बरोबर. प्रश्न नववा, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी इसवी सन एकोणीसशे एकोणीसमध्ये रयत शिक्षण संस्थेचे रोपटे कोठे लावले? अ शिरगाव, ब काले, क वहांगाव, ड जळव. यातला योग्य पर्याय ब काले. प्रश्न दहावा, सातारा जिल्ह्याचे हवामान कसे आहे? अ उष्ण व कोरडे, ब उष्ण व दमट, क दमट व कोरडे, ड अतिदमट. यातला योग्य पर्याय अ उष्ण व कोरडे. धन्यवाद.